मतदारांना केवळ मतदानापुरता विचार करणं हे भाजपचं धोरण नव्हे आणि त्यामुळे सतत आणि सातत्याने सेवा करणं ही आमची भूमिका आहे. जनतेने दाखवलं देवेंद्रजींनी भाजप कुठे राहिली आणि उद्धवजींनी उबाठा सेना कुठे राहिली.
आशिषने ज्योतिषाचा धंदा कधीपासून सुरू केला मला माहित नाही, पण इतके दिवस ते सेवक नव्हते तर कोण मालक होते काय?
कधी आपण काय बोलतो आणि त्याच्यावर समोरच्याची काय प्रतिक्रिया होऊ शकते याचं भान सुटलेला नेता हा बेभान नेता उद्धवजी यांच्या स्वरूपात आम्ही बघितला. एक सुसंस्कृत नेतृत्व असलेल्या देवेंद्रजींना, विकासाभिमुख नेतृत्व असलेल्या देवेंद्रजींना त्या निवडणुकीच्या गेल्या निवडणुकीच्या आधी उद्धवजी म्हणाले, देवेंद्र एक तर तू राहशील का मी राहील. या स्तरावरचं राजकारण त्यांनी केलं. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने दाखवलं देवेंद्रजींनी भाजप कुठे राहिली आणि उद्धवजींनी उबाठा सेना कुठे राहिली. पण ते वाक्य आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलंय. मुंबई महापालिकेमध्ये मुंबईकर दाखवतील उद्धवजी तुम्ही कुठे असाल, भाजपचा कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता तुम्ही कुठे असाल, जी तुम्ही पोपटपंची केली त्याचं उत्तर देईल. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या, तारीख कळेल, पण भारतीय जनता पार्टीची तयारी आम्ही गेल्या दीड वर्षापासून करतो आहोत. स्वाभाविक आहे, मतदारांना केवळ मतदानापुरता विचार करणं हे भाजपचं धोरण नव्हे आणि त्यामुळे सतत आणि सातत्याने सेवा करणं ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मुंबईकरांचा सेवेकरी कोण या मुद्द्यावरच भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल. आम्ही निवडणूक महायुतीत लढू, महायुती म्हणून आम्ही निवडणूक जिंकणार हे आमचा त्या ठिकाणी संपूर्ण विश्वास आमचा आहे. आणि मी पूर्ण मुंबईभर सातत्याने फिरतोय, मला जे चित्र दिसतंय, ज्या पद्धतीने पाठ उद्धवजी आदित्यजी यांनी दाखवली आहे आणि रोज बडबड करणाऱ्या उबाठाच्या सेनेच्या नेत्यांना मुंबईकरांच्या विषयाशी काही लेणं देणं नाही. ते कधी रस्त्यावर, नाल्यावर, कुठे अडचण आली, बिल्डिंग कोसळली, कुठे काय झालं दिसतही नाहीत. ते केवळ रोज टीव्हीवर दिसतात, त्यामुळे टीव्हीवर दिसून मतं मिळतात हा त्यांचा गैरसमज आहे. पन्नास सुद्धा जास्ती जागा मी म्हणतोय, हे त्या ठिकाणी महाविकास आघाडीला पन्नास जागा मिळतात.
आशिषने ज्योतिषाचा धंदा कधीपासून सुरू केला मला माहित नाही, पण इतके दिवस ते सेवक नव्हते तर कोण मालक होते काय? लोकप्रतिनिधी हा कायमचा सेवक असतो. तो नगरसेवक म्हणून पण निवडून येतो त्यावेळेला तो सेवकच असतो.
आमदार म्हणून पण निवडून येतो तेव्हा तो सेवकच असतो, तो मालक नसतो. यांच्या डोक्यात मालकाची संकल्पना आहे आणि आमचे पन्नास येतील महाविकास आघाडीचे, का साठ येतील का एकशे पन्नास येतील, हे लोक ठरवतील ना. ashish shelar ज्या वॉर्डात राहतात तिकडचा नगरसेवक निवडून येणार की नाही, राजा राजभरला तो हरवणार की नाही, हा प्रश्न यावेळेला महत्वाचा आहे.
नाही, ते असं म्हणतात की तू राहशील नाही तर मी राहील, हे जे वाक्य उद्धव ठाकरेंचं होतं ते माझ्या आणि भाजप कार्यकर्त्याच्या जिव्हारी लागलं आहे आणि कोण कुठे राहील हे निवडणुकीनंतर कळेल.
म्हणूनच म्हटलं निवडणूक होऊन जाऊ देत. अडीच वर्ष निवडणूक का घेतली नाही? आमचं आजही हेच म्हणणं आहे की अडीच वर्ष निवडणूक का घेतली नाही? निवडणूक मुंबईची निवडणूक व्हायला कुठलाही अडथळा नव्हता, तरी देखील घेतली नाहीये, आता देखील ते घेऊ इच्छित नाहीये. मुंबईची निवडणूक घेण्यापासून भारतीय जनता पक्षाला कोणीही अडवलेलं नाही. मी अगदी जबाबदारीने सांगतोय, कारण हे जे पिटिशन केलेलं आहे हे माझ्या माझ्या मार्गदर्शनाखाली किंवा मी त्याचं सगळं काम बघतो, त्यामुळे मला शंभर टक्के माहिती आहे कुठल्याही प्रकारचा स्टे नाही. अडीच वर्ष निवडणुका घेतलेल्या नाहीत, लवकर घेतील असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांना मुंबई महानगरपालिका ओरबडायची आहे.